मोदी सरकार करता करता प्रत्येक खेड्यामध्ये मोदी सरकार झाले. मला मोदी म्हणतात, मला मोदी म्हणतात, पण प्रत्येक खेड्याखेड्यामध्ये मोदीला शिव्या देतात. मोदी साहेबांचं मी फॅन होतो, फॅन होतो, फॅन होतो. पण शेवटी मोदी सरकारने काय केलं? आमच्या कापसाला भाव नाही, कुठल्याही गोष्टीला भाव नाही. रक्षाताईंचा आम्हाला आनंद आहे. तर मोदी सरकारने ह्या खासदारांना बोलण्याची बंदी केली. आता आमचे rakshatai आमचे आहे. मोदी सरकारने यांची कुचंबना केली, 10 वर्षात त्यांना दाबून ठेवलं, याची खंत आहे. मोदी सरकार आम्ही फार उत्साहाने मतदान केलं की खेड्याखेड्यामध्ये मोदी झाले.
आता नाराजी काय आहे मोदीबद्दल तुमची?
मोदीबद्दल नाराजी अशी आहे की आमची नाराजी आजच आहे की आमचा संसार असते. जसा तुमचा संसार आहे, मोदींचा संसार असेल की नसेल मला माहीत नाही, पण आमचा संसार जसा आहे की मला माझी पत्नी आहे, माझी मुलं आहे. हां, मोदींची बेन आहे की नाही मला माहीत नाही. गुजरातून आले, बेन बेन. ते स्वतः पत्नी त्यांना सुख भेटलं नाही, स्वतः पत्नी सुख भेटलं नाही. आम्ही पत्नीवर प्रेम करतो, आम्ही पक्षावर प्रेम करतो, आम्ही सांसारिक लोक आहे. हां, जो माणूस पत्नीवर प्रेम करू शकत नाही, संसारावर प्रेम करू शकत नाही, तो देशावर काय प्रेम करणार आहे? हं? हे खंत आहे माझी.
बर.
ताईंबद्दल आदर्श आहे, पण मोदींबद्दल नो, नो कमेंट.
नाराजी आहे मोदींबद्दल.
हे क्रॉस.
ओके.